लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
माजी खासदार तसेच स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष छत्रपती संभाजीराजे हे विशाळगडाच्या अतिक्रमण प्रकरणावरून चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. विशाळगडावरील अतिक्रमण लवकरात लवकर हटवावे अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आली. दरम्यान यावेळी काही हिंसाचाराच्या घटना देखील विशाळगडावर घडल्या. त्यानंतर काही शिवभक्तांच्या विरोधात देखील गुन्हे दाखल झाले. संपूर्ण राज्यभरात संभाजीराजेंच्या समर्थनार्थ काल शिवभक्तांनी स्वराज्य संघटनेकडून राज्यभर आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर आज नाशिकमध्ये साधू महंतांनी आखाडा परिषदेकडून देखील छत्रपती संभाजीराजेंच्या भूमिकेचं स्वागत करण्यात आलेलं आहे. संभाजीराजेंनी घेतलेली भूमिका योग्यच असून संभाजीराजे छत्रपती यांना अटक करण्याचा प्रयत्न केल्यास महाराष्ट्र पेटून उठेल असा सज्जड इशारा देखील नाशिकमधील साधू महंतांनी सरकारला दिलेला आहे. तर गडकिल्ल्यावरील अतिक्रमण तुम्हाला काढायचे नाही का, असा संतप्त सवाल देखील साधू महंतांनी राज्य सरकारला केलेला आहे.
विशाळगड नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावरती अतिक्रमणं झाली आहेत आणि त्याकरता संपूर्ण संपूर्ण साधू समाज, त्याप्रमाणे आखाडा परिषद ही कोल्हापूर छत्रपती संभाजीराजे महाराज यांच्या पाठीशी उभे आहेत आणि संभाजीराजांना अटक व्हावी असा जर कोणी काही प्रयत्न करत असेल तर संपूर्ण महाराष्ट्र हा पेटून उठेल. ही अतिक्रमणं काढायची नाही का आपण?
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.